सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा तुझोळी उमरा, चंदनाची उटी कुंकुम केशर.
नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व? ॲप मजेत असतील आणि मी मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप पुन्हा स्वागत करते. आणि हा व्लॉग आहे गणपती बाप्पांचा. गणपती बाप्पा ज्या दिवशी बसले त्या दिवशीचा व्लॉग आहे. आणि स्टार्टिंगला तुम्ही क्लिप बघितली असली हरतालिकची. ॲक्च्युली माझा मोबाईल पण खराब झालेला डिस्प्ले, आणि गणपतीला तिसरा दिवस होता त्या दिवशी डिस्प्ले बनवून आला माझा. आणि हे सर्व क्लिप्स यांच्या मोबाईलमध्ये मी काढले आणि त्याच्यानंतर व्हिडिओ मी टाकणार तेवढ्यात माझी तब्येत खराब झाली. तर आता आहे गणपतीचे 8वा 9वा दिवस, तर मी व्हिडिओ एडिट करते आणि टाकते. आताही माझा आवाज एकदम बसलेला आहे, बटरी म्हटलं टाकत असं लेट होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकतात गणपती बाप्पा यांनी घेऊन आलेत, साची सानू गेलेले सर्व. आणि मी आरतीचं ताट वगैरे रेडी करून ठेवलं आहे. तर आता गणपती बाप्पांची पूजा करूया आणि जसं होईल तसं ब्लॉग छोटंसं मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. 5 दिवसाचा ब्लॉग एकाच ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहून आणि ब्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला आणि शेअरही करा ब्लॉगला जसं जसं, आणि सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि ब्लॉग बघत राहा. तर चला पूजा वगैरे कशी केली आम्ही नक्की बघा.
गणपती बाप्पा
मोरया.
या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
उलट उलट.
इथे बाबा.
बस सेंटरला का मागे घेऊ थोडं?
ते पकड थोडं मागे घेऊन त्याला, म्हणजे ते ॲनिमल्स वगैरे पण येतील ना.
बस काढू.
बस. तर इथे तुम्ही बघितलं असेल गणपती बाप्पा आलेले आणि आता गणपती बाप्पांची स्थापना करून घेऊया आणि सर्वात अगोदर दिवा वगैरे लावून घेऊ आणि त्यानंतर बाकी सर्व पूजा आहे त्याची मांडणी करून घेऊ, कळस मांडून घेऊ, फळं वगैरे सर्व. तर इथे तुम्ही बघू शकतात अखंड दिवा लावलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण जसं की पूजा करताना अगोदर दिवा लावतो त्याप्रमाणे दिवा लावून घेतला आणि आता पुढची मांडणी करूया. तर तुम्ही इथे बघू शकता सर्व मांडणी वगैरे झालेली आहे आणि प्रसादासाठी मोदक बनवलेले मी, ते मोदक मस्त मी प्रसादासाठी ठेवून दिले इथे. आणि मला डेकोरेशनचा व्हिडिओही अपलोड करायचा होता, डेकोरेशन कसं केलं आम्ही तर वेगळं केलं, त्यांनी हट बनवलेली गणपती बाप्पांसाठी. तर मोबाईल नसल्यामुळे तेही राहिलं. आणि त्यानंतर आरतीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आरतीचा व्हिडिओ ॲक्च्युली सर्वांचा घ्यायचा होता, मी यांना म्हटलेलं की सेटिंग करा अशी की सर्वांचा व्हिडिओ येईल. तर बट कसं माझं काढण्याचं पद्धत तर मला सवय तर होऊन जाते. तर साचीने लावलेला स्टार्टिंगचाच व्हिडिओ आला आहे, आम्ही चौघांना आरती करताना, बस बाकी सर्व राहिलेत. आता सर्व होते आरतीला, खूप छान मजा आली. तर जेवढं आहे म्हटलं तेवढं तरी शेअर करते. तर आरती वगैरे झाली आमची आणि त्यानंतर सर्वांना प्रसाद वगैरे दिला मी. आणि नंतर पुरणाचा स्वयंपाक केलेला. हरतालिकेचा उपवास असतो, अगोदर गणपती नसायचे तेव्हाही मी पुरणाचा स्वयंपाक करायची आणि आजही पुरण घातलेलं मी, पहिला दिवस होता. पुरण, खीर, आमटी, भात, भजे, पापड असं जेवण बनवलेलं, खीर. तर आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मी जेवण घेतलेलं आणि तुम्ही बघू शकतात तर गणपती बाप्पा मस्त विराजमान झालेले आहेत आपल्या घरी. तर त्याच्यानंतर छोटे छोटे क्लिप्स आहेत माझ्याकडे, मोबाईल नव्हता म्हणून मी यांचे व्हिडिओमध्ये मोबाईलमध्ये घेतले तेच आहेत, तर शेअर करते तुम्हाला, तर बघत राहा. सो इथे तुम्ही बघू शकतात संगीत खुर्चीचा प्रोग्राम सुरू आहे आणि सोसायटीमध्ये गणपती असतात 5 दिवसाचे, तर 5 दिवस वेगवेगळे प्रोग्राम असतात. आणि हा क्लिप आहे तिसऱ्या दिवसाचा आणि सेकंड डेला निंबू चमच्याची स्पर्धा होती. निंबू चमचा म्हणजे यावेळेस त्यांनी चमचा आणि गोटी ठेवलेली. तर त्या स्पर्धेमध्ये सानवी आपली थर्ड आली आणि थर्ड डेला होती संगीत खुर्ची. तर सानू आलेली लास्ट 5मध्ये, बट चौथ्या नंबरवरती आऊट झाली. आणि माझंही सेम तसं झालं, मी पण लास्ट 5मध्ये होती, नंतर चौथ्या नंबरवर आऊट झाली. तर असं झालं. आणि जेंट्स लोकांची पण होती संगीत खुर्ची, तर हे खेळलेले, बट लवकरच आऊट झाले. आणि त्यानंतर डान्सचं पण आहे क्लिप, मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेल. तर या व्लॉगमध्ये एवढंच. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि क्लिप्स छोटे छोटे आहेत त्यामध्ये मी तुम्हाला शेअर करते, तर नक्की कमेंट्स करून सांगा व्लॉग कसा वाटला. छोटासा व्लॉग आहे आणि शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा आत्तापर्यंत चॅनलला केलं नसेल तर. आणि लाईक करायला विसरू नका. कमेंट्स करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला आणि लवकरच भेटूया. म्हणजे आता नेक्स्ट व्लॉग मी लगेच शेअर करेल दुसऱ्या दिवशी, तर तोही व्लॉग बघा आणि गणपतीचे व्लॉग आहेत त्यांना खूप सारं प्रेम द्या आणि जसं शेअर करा. तर चला ह्या व्लॉगमध्ये एवढंच आणि लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा. Bye, take care.